पांढरवाडीजवळ धारदार शस्त्राने खून केल्या प्रकरणात एकूण सात जणांच्या विरोधात तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून अकरा मिनिटांनी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पांढरवाडीजवळ देशमुखवाडीकडे जाणाऱ्या वळणावर या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून जुन्या भांडणाची कुरापत काढून कट रचला गेला आणि यामध्ये फिर्यादीचा पुतण्या बालाजी भगवानराव घरबुडे यास अडवले व त्यास सर्वांनी घेराव घालून धारदार शस्त्राने पोटात व छातीवर हातावर वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी छगन भीमा घरबुडे वय अठ्ठावन्न वर्ष, व्यवसाय शेती, राहणार पांढरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अमोल सुखदेव भावले, उमाजी सुखदेव भावले, सुखदेव सखाराम भावले, अनंता अशुरबा भावले, कल्याण वसुदेव भावले, रमेश अशुरबा भावले, किष्किंदा सुखदेव भावले एकूण सात जणांच्या विरोधात सर्व राहणार पांढरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये तलवाडा पोलीस ठाण्यात कलम एकशे तीन, एकसष्ट दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद तसेच एकशे सव्वीस दोन, एकशे सत्तावीस दोन भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरके हे करत आहेत.